मी मुद्दामून काही स्किन केअर वापरलेलं नाही आहे तुमच्यासाठी, because आता तुम्ही जसं म्हणलात की डर्मोलॉजिकली चालू आहे तुमचं, त्यामुळे मी काही स्किन केअर वापरलेलं नाही आहे.
हम्म.
ॲज it is तुमच्या सनस्क्रीनवरती दाखवते, कारण तुमच्या डेली रुटीनमध्ये तेच असणार आहे, सनस्क्रीन असणार आहे तुमची आणि तुम्ही जे मॉइश्चरायझर लावता ते असणार आहे.
यो येस सन येस.
तर मी इथे किती पण मॉइश्चरायझर लावलं तरी त्याचं काही डेली रुटीनमध्ये तुम्हाला
आणि माझा अजून एक प्रॉब्लेम आहे, मी अशा प्रॉब्लेम माझे डोळे रेडिश होतात. बघा.
प्रोडक्टमुळे ना ते तुम्हाला ॲलर्जी आहे त्यामुळे होतं, ते प्रत्येक प्रोडक्टने होणार तुमच्या.
हम्म. मग तेच ना.
डोळ्याच्या एरियापाशी काही लावल्याने ॲलर्जी,
बघा ना, बघा ना केवढं रेड झालं लगेच विदिन मिनिटमध्ये. आणि अजून थोड्या वेळाने ना
ते डोळ्याच्या एरियाला तुम्ही जे पण लावणार ना, कारण ते सेन्सिटिव्ह एरिया आहे, खूप सेन्सिटिव्ह झाला आणि त्यात तुम्ही ट्रीटमेंट घेताय अजून सेन्सिटिव्ह होतंय ते.
बघा ना की लगेच लाल दिसत.
तुम्ही काही लावणार ते लगेच होणार, कुठलाही प्रोडक्ट लावा तुम्ही लगेच होणार,
तुम्हाला दिसतंय ना डिफरन्स? बघा ना, म्हणजे मला असं काही सहनच होत नाहीये माहिती का, खूप प्रॉब्लेम.
कारण ती सेन्सिटिव्ह झाली आहे तुमची स्किन खूप.
खूप नको लावायला मग आपण नाही का.
डिपेंड तुमच्यावरती आहे, जेव्हा तुम्ही यूज कराल ना तेव्हा डिपेंड तुमच्यावरती की क्वांटिटी किती लावायची किती नाही.
हम्म.
आत्ता मी मीडियम लावते, मीडियम म्हणजे मी जास्त बी नाही लावते आणि खूप कमी पण नाही लावत.
कारण मला समोरचे लिटरली विचारतात काय लाल का झाले डोळे, तर त्यांना काय उत्तर द्यायचं असं होतं माझं बऱ्याच वेळेस माहिती आहे.
डोळ्या डोळ्याच्या एरियापाशी काहीच लावलं पण नाही लावलं तर मग ते अनइवन दिसेल, ते अनइवन दिसणार नाही लावलं तर.
ते अनइवन दिसेल. हा, हा शेड माझ्यासाठी ओके का?
हो हो, अजून तुम्ही ट्रीटमेंट घेताय, अजून थोडंसं तुमचं फेरर टोनला जाणार. जेव्हा ते फेरर टोनला बी जाणार ना तेव्हा पण हा शेड तुम्हाला परफेक्टली जाईल, तुमच्यावर ग्रे बिलकुल पडणार नाही. दोन्ही कन्सिलर ओके तुम्हाला, आणि तो टिंटचा तर हा शेड घ्या परफेक्ट आहे. कारण ह्याच्यापेक्षा जर मी डल दिला ना, तुमची ट्रीटमेंट अजून चालू आहे, जसं जसं ट्रीटमेंट वाढणार तसं तसं तुमचं कन्सिलर कमी होणार, तुमची स्किन अजून फेअर होणार. त्यानंतर ते ग्रे नको पडायला मी जर कमी दिला तर, तसं तुमचं कलर बार सोबत झालं. त्यामुळं मी तुम्हाला ॲज it is तो टोन दिला की नंतर पण तुम्ही फेअर जरी झालं तरी तो टोन तुम्हाला परफेक्ट जाईल. आणि तो टिंट आहे त्यातलं स जे स्किन केअर असतं ना ते पेनिट्रेट होतं स्किनमध्ये, फक्त टिंट राहतो वरती, तर त्याचा टिंट तुम्ही थोड्या वेळाने एकदम सेटल होऊन जाईल तुमच्यावर.
बर. तर असं हा शेड का?
हो हो,
हे कन्सिलर आहे ना फक्त? तर फक्त कन्सिलर्स तुम्ही मला रिकमेंड करता की हे वाला पण?
ते टिंट पण रिकमेंड करते मी डेली यूजला.
ह्याची काय कॉस्ट आहे?
थ्री सिक्स फाईव्ह झिरो ते फोर्टी एम एल सगळंच असतं.
Three six five zero. आणि हे वाला?
Twenty seven hundred
तर मिनिमल मला अं, म्हणजे दोन्ही कंपल्सरी वापरायलाच लागेल.
डेली. हो,
हे काय कन्सिलर छोट्या पॅकमध्ये नाही आहे.
कारण हा कन्सर्न तुमच्या नाही, ते स्टँडर्ड साईज आहे.
हे तुमच्या पर्टिक्युलर एरियासाठी आहे, हे तुमच्या पूर्ण फेससाठी आहे. तुम्ही हे फक्त लावलं तर बाकीचा एरिया.
ॲक्च्युली कन्सिलर करेक्टर जे आहे ना, करेक्टरमध्ये भरपूर शेड आहेत. तर मला अ, माझ्या याच्यासाठी ना त्यांनी पहिले यूज केलेला एक ऑरेंज कलर आणि एक आपला नॉर्मल स्किन कलर मिक्स करायचे आणि मग लावायचे त्याच्यावरती. मग एक ते माझं करेक्टर लावलं की मग ते छान वाटायचं. मग मला एवढंच म्हणायचं की मग मी जर अ, हे जर घेतलं, फक्त टिंट घेतलं आणि माझ्याकडे जे करेक्टर आहे ते छान यूज केलं तरी चालतंय ना?
हो हो चालेल. करेक्टरवरती मग ऑरेंज करेक्टर असेल तर मग त्याच्यावरती तुमच्या शेडचं कन्सिलर वापरा आणि मग हे वापरा. कारण ह्याला अं, हे हाय म्हणजे ह्याला कव्हरेज जास्त नाही आहे. हे डेली यूजसाठी म्हणून मिनिमल कव्हरेज आहे. बीबी क्रीमसारखं कव्हरेज आहे त्याला, खूप लाईट कव्हरेज आहे.
हं.
मग तुम्ही जर हे ऑरेंज करेक्टरवरती ह्याला वापरताल ना, तर ते ऑरेंज करेक्टरचा कलर कट नाही करू शकत. तर त्याच्यावरती तुम्ही कन्सिलर तुमचं तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते वापरून ते लावा. किंवा मग हे तर बेस्ट कन्सिलर आहे, हाय कव्हरेज आहे, थोडीशी क्वांटिटीमध्ये पूर्ण हाईड करतो.
ओके.
फक्त हलका शॅडो तुम्हाला नकोच असेल तरच करेक्टरची गरज आहे, अदरवाईज नाही.
मग आत्ता तुम्ही मला पहिले कुठली क्रीम लावली होती? ही वाली ना?
हो. हो.
कन्सिलर लावलेलं. तर कन्सिलर माझ्याकडे आहेत, तर मी फक्त मग हे वाला बाय करू?
हो हो घेऊ शकता.
हे कुठल्या अजून कुठल्या?
आणि हे कन्सिलर घेतलं तरी बेस्ट आहे, तुम्हाला डेली वेअर केलं तरी पण हे दीड दोन वर्ष चालतं. आणि तुम्हाला मिनिमलमध्ये म्हणजे दोनच गोष्टी लावायच्या, करेक्टर, कन्सिलर असं सगळं यूज नाही करायचं. स्मॅच बॉक्स.
येस, अजून कुठले ब्रँड आहे?
स्मॅच बॉक्स आहे टिंटमध्ये तर फक्त स्मॅच बॉक्स आहे. मग फाउंडेशनमध्ये तुम्हाला येईल की ब्युटी आहे, नायका आहे, क्लिनिक आहे.
नाही नाही, फाउंडेशन माझ्याकडं कलर बारचं चांगलं आहे, व्यवस्थित आहे ते. जस्ट ओ न्यूच आहे, मोठं आहे चांगलं.
मग that is okay. Tint घ्या. टिंटमध्ये तर फक्त स्मॅच बॉक्स आहे आपल्याकडे, बाकी सगळीकडे फाउंडेशन.
कारण अं, दुसरं नाही आहे असं.
दुसरं टिंट नाही ना कशामध्ये. एक पोलँडचा ब्रँड आहे, त्याच्यामध्ये बीबी क्रीम आहे, ती दाखवू का एकदा?
हं, एकदा दाखव बरं. त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक आहे?
ह्याच्यामध्ये eighty one percent skin care आहे, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट तुम्हाला स्किन skin care.
याच्यामध्ये eighty one percent skin care आहे. मग हे बेस्ट वाटतं ना?
त्याच्यामध्ये तुम्हाला वन पर्सेंट हायलोरॉनिक ॲसिड येईल आणि बाकी सगळं फाउंडेशनचं टिंट आहे.
आता याच्यामध्ये
सी, ह्याचं कव्हरेज आणि टेक्स्चरमध्ये खूप फरक आहे त्याच्या आणि ह्याच्यात.
तर ह्याचं कव्हरेज आणि ह्याचं कव्हरेजमध्ये काय डिफरन्स?
ह्याचा कव्हरेज जो आहे तो एकदमच मिनिमल आहे, कारण टिंट फाउंडेशन सिरम
हो, कारण ते पण आणि हे असं पॅची पॅची वाटते ना लगेच. का माझी ड्राय स्किन आहे म्हणून असं काही?
त्याच्या कव्हरेज आणि ह्याच्यामध्ये ड्राय स्किन आहे म्हणून वाटत असेल मे बी, पण ह्याच्यामध्ये हॅलोरॉनिक ॲसिड पण आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये hyaluronic acid with eighty one percent sunscreen आहे, eighty one percent skin care आहे विथ हॅलोरॉनिक ॲसिड सोबत.
याच्यामध्ये नाही आहे.
जर बेस्ट ऑफ the तुम्हाला स स्किन केअर अकॉर्डिंग घ्यायचं आहे तर हे वाला घ्या, फाउंडेशन अकॉर्डिंग घ्यायचं तर हे वाला.
याची काय कॉस्ट आहे?
ते two thousand two thousand ninety nine.
आणि हे तीन हजार ना?
हो, तीन
ते ऑफर नाही आहे तिकडे त्याच्यामध्ये?
नाही, तर ह्याच्यावर पण नाही, त्याच्यावर पण नाही, डिस्काउंट काहीच नाही.
माझं हे जरा रिमूव्ह करायचं, नाहीतर मग एक तर व्यवस्थित करून द्या सेट आणि नाहीतर मग रिमूव्ह करा.
हो, सेट करून देऊ का तुम्हाला?
सेट करून दिलेलं बेटर.
हां, तुम्हाला अजून जर मॉलमध्ये फिरायचं फिरायचं असेल.
हां, थोडासा वेळ आहे माझ्याकडे, कारण हे खूप इथं पॅची पॅची झालं.
हो, मस्त.
आणि एक अ, चांगला न्यूड शेड लिपस्टिक पण बघायची.
कसा शेड बघायचा होता न्यूडमध्ये
हो, न्यूड.
डेली वेअरसाठी?
हो, डेली.
के ब्युटी दाखवू, चांगले शेड्स आहेत त्याच्यामध्ये, स्टे वाईज पण चांगले आहे.
दाखव. हां, तसं लिप के हे जर माझं केअरिंग वगैरे एकदम छान असतं, त्याचं नाही इश्यू.
तिथून मेकअप फिक्सर दे ना.
हां, मेकअप फिक्सर पण मला जरा हवं होतं. त्याचं काय म्हणजे खरंच बेनिफिट आहे?
हो, एक तर तुम्ही घेता कुठलं त्याच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला काय कन्सर्न आहे त्याच्यावरती डिपेंड आहे.
हां, बघू जरा त्याच्यामध्ये काय काय असतं.
आता जो हा मी दाखवते तो टू फेसचा दाखवते. ह्याच्यामध्ये कोकोनट वॉटर आहे जो हायड्रेशन पण प्रोव्हाइड करतो. थ्री इन वन यूज होतो हा.
हां,
प्राईमसाठी पण यूज करू शकता आणि सेटिंगसाठी पण यूज करू शकता. विदाऊट मेकअप पण तुम्ही ह्याला यूज करू शकता ॲज अ फ्रेशनेससाठी.
अप्लाय टू क्लीन स्किन.
ठीक आहे, हां, थ्री इन वन यूज आहे प्राईमसाठी, सेटसाठी आणि रिफ्रेशिंगसाठी.
हो. हो, मला दिसलं, समजलं. रिफ्रेश.
थ्री इन वन यूज करू शकता तुम्ही.
काय म्हणतोय?
बाहेर नाही खेळत ते.
ठीक आहे, खाली सोड, इकडे दी- लक्ष ठेव फक्त. ठीक आहे, बघ कसं वाटतंय, थोडंसं वाटतंय का?
हा, इकडून वाटतंय ना.
क्लोज करा.
सोनाली का खाना कहाँ गए? राशि कर रही है एडिटिंग अगर
मेरा टर्न
आऊ.
हम्म, त्याच्या त्याच्या
करने बोल ना इसको, माझा टर्न कर ना.
तो करेगी क्या?
इकडे लागेल.
बाळ लागेल ना, त्याच्या फेसला नको जायला.
उसका टर्न मैं कर रही हूँ ना, मेरा टर्न कर.
गुंडी. अच्छा, शेड दाखव लिपस्टिक.
शेड हो, डन.
डन, हे डन. बघ बरं.
हम्म, वाटतंय.
खूप जास्त असं हे नाही वाटत आहे ना,
स्टिकमध्ये दाखवू,
नाही.
खूप काय काय लावलं असं, म्हणजे
लिक्विडमध्ये दाखवू?
नाही नाही.
मला ऑफिसच्या हिशोबाने.
नाही नाही, चांगलं वाटतंय.
अरे शुअर?
हम्म. डार्क सर्कल सारखंच होतं ना इथं सगळं, म्हणून चांगलं वाटतं.
नाही नाही, अं, म्हणजे असं खूप पावडरी पावडरी वगैरे असं नाही ना?
नाही नाही.
स्टिकमध्ये बघायचं, लिक्विडमध्ये बघायचं?
आऊ इकडे, आऊ इकडे, आऊ.
राशि ऑलरेडी कर।
डेली वेअर करायचं तर स्टिक घ्या. कधी लावायचं तर मग हे घ्या, कारण तुमची ऑलरेडी ड्राय स्किन आहे तर लिप पण ड्राय आहेत तुमचे, ते चिपी नको व्हायला, त्यासाठी मग स्टिक घ्या.
ठीक आहे, दाखव मला दोन्ही पण दाखव. Let me decide. Okay गुंगी.
ओके. आवो, काय म्हणते? औच मम्मा,
बसा तुम्ही इथे.
तू काय ऐकणार नाही, जाऊ दे.
हे बंद करायचं आहे की चालू राहणार?
नाही, राहू दे, काय नाही. हां, तुंगी.
एक मिनिट हा मॅम.
माझे डोळे रेड झाल्यासारखे वाटतात का ग?
थोडेसे.
हां, ते लावलं की काय?
ते तुम्हाला ना तिथे एलर्जी आहे आणि ट्रीटमेंटमुळे अजून सेन्सिटिव्ह होते.
तेच तर मी आता आधी मला हेच म्हणायचं की मला जर डेली यूज करायचं तर माझं तर अं, हेच होऊन जाईल, खूप त्रास होईल का काय माहित. अवे, तुझी चप्पल सगळी माझ्या पॅन्टला लागते बघ. टिश्यू दे का? एक मोठा हाथी घुमून गया मकडी की चाल.
थोडंसं ना सेट करते मी फक्त, कारण तुम्हाला फिरायचं आहे अजून.
अच्छा, हे काय? लूज पावडर.
लूज पावडर आहे.
याच्या याला जा नाकात नाही लागणार ना?
नाही, दोन मिनटं द्या फक्त त्यांना.
घे ग. अहो, ते ते काय रे तिथे बघ बरं.
चल चल चल, बघू आपण तिथे काय. चल.
चल बरं, इथे काय बघायचं का?
अरे बापरे,
नो.
अरे अजून काय इथं? अजून काय, अजून काय, अजून काय बघ बरं. अजून काय बघ बरं बघ इथे.
ती बिचारी चांगली मुलगी म्हणून ठीक आहे.
Scan
वरती वर.
scan at your story your makeup
हे कॉम्पॅक्ट पण चालेल ना माझ्या शेडचे?
हो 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 तुम्ही ज्यात कम्फर्टेबल आहात ना ते सगळं चालतं.
हां.
म्हणजे तुम्हाला कॉम्पॅक्ट लावायचं आहे तर कॉम्पॅक्ट, लूज पावडर तुम्हाला लावायची. ड्राय स्किनसाठी मोस्टली लूज पावडर खूप चांगली असते, पण जर तुम्हाला कॉम्पॅक्ट बरोबर तुम्ही कम्फर्टेबल असाल.
ॲक्च्युली माझी ऑइली स्किन आहे, पण मी मुद्दामून मागे ना अ, सन रात्रीचं मॉइश्चरायझर बंद केलं होतं, कारण खूपच पिंपल्स येत होते.
हां, ब्रेकआउट्स होतात ते.
मग ते आत्ता परत ते खूपच आता जरा ओके झाली स्किन, तर म्हटलं नको परत.
पण ते ड्राय झाले.
त्याला हे दे ना. अम, थांब एकच मिनिट.
हो हो
आओ, चल, हे कुठे आहे? आओ, हे बघ काय ते ड्रायफ्रुट्स आहेत का? देऊ का मम्मा एक देऊ?
अरे बापरे.
लक्षात ठेव फक्त किती खातोय हा. हं. आता रेडनेस कमी झाला वाटतंय का तुला?
हो, कमी झालं.
है ना? हे वेस्ट इथे टाकलं तर चालेल ना?
लिपस्टिकचे शेड पहिले हातावरती स्वॅच करून दाखवते तुम्हाला कुठले आवडेल, मग तो लिपवरती ट्राय करा.
Yes yes
डेली वेअरसाठी खूप चांगला शेड आहे, तुमच्यावरती चांगला पण दिसेल ते.
okay.
हा पण लाईट अँड डार्क लावू शकता रस्टिकमध्ये, पीची रस्टिक. अकॉर्डिंग टू तुमच्या फेसवरती काय चांगलं वाटेल ना ते आणलं मी.
Okay.
काय तुम्हाला नवीन आणि युनिक हवा असेल तर हा शेड पण चांगला आहे.
पण माझ्या स्किन टोनला चांगला दिसेल.
चांगला दिसेल, डेली वेअरसाठी बेस्ट आहे तो. हा पण एक चांगला आहे.
लाईट एकदम ना?
हो.
एवढे शेड आहे आणि हे
तुम्हाला चांगले वाटेल ते दाखवलं, आणखी आपल्याकडे भरपूर शेड्स आहेत.
नाही नाही, मला तर अगदी म्हणजे न्यूडमध्येच पाहिजे होतं.
आपण जेवढं
पण हे ड्राय झाल्यानंतर खूप असं, आता तुमचं कसं ड्राय झालंय बघा, ते असे लाईन्स लाईन्स दिसतात.
लाईन्स आहे, अं, त्याच्या आधी तुम्हाला लिप बाम यूज करावं लागेल, कारण माझे लिप्स खूप ड्राय आहे.
हां.
तर मला लिप बाम यूज करा. विदाऊट लिप बाम मी जर लावलं तर मग ते असं होतं.
हम्म.
त्यासाठी तुम्हाला कंपल्सरी लिप बाम यूज करावं लागेल. नॉर्मल लिप्सवरती नाही दिसत असं.
हो ना.
ज्यांचे लिप्स नॉर्मल आहेत ना, ज्यांना ड्रायनेस नाही आहे लिप्सवरती, त्यांच्या लिप्सवरती बिलकुल नाही दिसत असं. आणि जर तुम्हाला ड्राय नको असतील तर मग त्यासाठी स्मॅच बॉक्स हे टिंट जे दाखवले ना, त्याच्या लिपस्टिक आहेत, त्याच्या लिपस्टिक पण अकॉर्डिंग तशाच आहे की ते किती तुमची लिप ड्राय असले ना तरी क्रॅकनेस दिसत नाही. एस्पेशली त्याच्यासाठीच आहे, क्रॅकनेस नाही दिसावं म्हणून.
अरे
ओके.
त्या दाखवू
नाही नाही, अं, आपण ते लिक्विडमध्ये आहे का?
ह्याच्यातलं? हो, ते लिक्विड.
मला मला हेच ओके वाटतं ते मग लिक्विडपेक्षा.
त्यातला कुठला शेड ट्राय करायचा तुम्हाला?
कुठला?
हा फर्स्ट ट्राय करा, हा लास्टवाला पण ट्राय करा. दोन.
ठीक आहे, आपण हा फर्स्ट गो with this.
तो ट्राय करा.
I guess माझ्या नेल पेंटचा कलर हा असेल वाटतं, है ना?
हां, अकॉर्डिंग सेम फॅमिलीचा. थोडंसं लिप बाम देते लावायला तुम्हाला, हलका लिप बाम.
हम्म. कुठला शेड चांगला वाटतो राणी? हो, हा वाला ना न्यूड मध्ये. आणि हा एक तुला कुठला वाटतोय योग्य? कुठला? फर्स्ट वाला?
हं.
तुला आज सुट्टी नाही ना तिकडे? किती वाजले?
काय माहिती.
किती वाजले अंदाज?
अं, पावणे पाच.
पावणे पाच. हा, होईल ना माझं
हो हो, लगेच होईल.
कारण पाच वाजता तिला जायचं असतं.
दोन्ही मर्ज करा.
एक मोठा.
हां.
एक मोठा हा
क्लीन करायला देते हे, नाहीतर ते कपड्यांना लागल चुकून.
आवेश आवेश अवेश अवेश. अरे बापरे.
कुठे कुठे अवेश? हो रे बच्ची, दोन मिनिटं. शी, हात निघतच नाहीये.
<laughs> लिक्विड वाला.
केवढा बाकीचे तरी निघाले. लॉंग लास्टिंग आहे वाटतं जास्त.
हो, ट्रान्सफर प्रूफ असतात ना लिक्विड वाले.
हा नाही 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 नाही. तिथे बघ काय, तिथे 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 जायचं जायचं तिथे. हा नाही नाही मम्मा मम्मा मम्मा. हा नाही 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 नाही.
हो रे अहो, हे बघ मावाले हुआ. हे वन टू, ये इथे बस.
घ्या घ्या त्याला स्वतःच्या.
चल ये. हा बच्चे, येते दीदी काय म्हणते? हॅलो.
तुमची लिप ड्राय झाली म्हणून आपण लिप बाम लावलाय, नाहीतर मॅट फिनिशिंग लिपस्टिक आहे.
<laughs> शाणे.
How much is And this is
done.
हो,
हम्म, सिंपल आहे
हम्म.
सिम्पल आणि सोबर आहे.
पण हा सूट होत आहे तुला.
हो हो हो.
अरे शुअर.
तुम्ही विदाऊट हे पण अं, म्हणजे काही नाही चेहऱ्यावरती लावता पण लावला ना तरी पण चांगला वाटतो.
हा,
हम्म.
तरी पण चांगला वाटेल तो तुमच्यावरती.
आणि तो दुसरा वाला ट्राय करून बघायचा काय? ऑरेंज शेड शेड मधला
लास्टवाला ना? हो, जो नेल पेंटच्या मॅच होतो तो करू.
हा वाईप करू.
ठीक आहे, ह्याला बाय.
तो कसं बघता?
तो नेहमीच बघत असतो मी जेव्हा काही करत असते ना. निघाला का पूर्ण? बघ बरं.
थोडासा.
हं?
हो.
थोडंसं बाहेर असतं.
आ- आकाश दो चाय कर दीजिए. दो चाय बनाना.
हा कसा वाटतोय? हा जास्त डार्क, हा जरा जास्त डार्क वाटतोय ना?
थोडासा मस्त. हां, तो फ्रेश आहे, उलट तुमच्या फ्रे स्किन पण चांगलं वाटतंय. पण तुमच्यावरती आहे ना, अं, हा ॲज अ ट्रेडिशनलवरती किंवा कुठल्या पार्टी वगैरेवरती तुम्ही वेअर करू शकता.
याने का? हां, ऑफिस वेअर नाही जाणार ना हा?
ऑफिस वेअर फर्स्टवाला एकदम बेस्ट आहे, सेटल होता.
त्याची काय प्राईस?
ट्रिपल नाईन. त्याच्यावरती ऑफर पण येईल तुम्हाला.
का
फिफ्टीन पर्सेंट ऑफ आहे, एट हंड्रेडच्या आसपास काहीतरी आहे.
लिक्विडवाले अं, जास्त कॉस्टली की हे वाले?
लिक्विडवाले जास्त कॉस्टली, ट्वेल्व हंड्रेड आहे लिक्विडवाले.
ओ, काय पडलं? नको घेऊ आता.
ते नको घेऊ.
मग ठीक आहे.
नको घेऊ.
हे थोडं कमी करून घेते वाईप्सने, जास्त डार्क झालं.
हो, टिश्यूवरती डॅप करा.
हो.
फर्स्टवाला.
फर्स्टवालाच ओके वाटतो ना? अजून कुठला योग्य वाटतो?
फर्स्टवाला किंवा मग ह्याच्यामध्ये हा वाला पण आहे. फर्स्टवाला जर आवडला असेल तुम्हाला तर तो चांगला आहे, त्याच्यापेक्षा एक लाईट टोन आहे मग.
हम्म. फर्स्टवाला कसं वाटलं आता?
चांगलंच वाटतं.
आणि हा जास्त डार्क वाटतोय ना?
हा डार्क वाटतो.
मस्त. आम्ही म्हणतोय म्हणून नको, तू पण सांग जरा.
नाही, हा डार्क वाटतोय.
ठीक आहे, मग फर्स्टवाला आपण फायनल करूया.
फर्स्टवाला टीन आणि कन्सिलर देऊ.
नाही, टेनचीच कॉस्ट काहीतरी थ्री थाउजंड अराउंड आहे ना?
थ्री सिक्स फाईव्ह झिरो टीनची कॉस्ट.
साडेतीन हजार.
हो.
आणि ते याच्यामध्ये छोटा पॅक नाही आहे, जरा जास्तच कॉस्ट.
लिपस्टिक. ह्याच्यामध्ये छोटा तुमचा शेड नाही आहे हा, त्याच्यामध्ये लिमिटेड तीनच शेड येतात छोट्यामध्ये. छोटा पॅक आहे तो ट्वेल्व एम एलचा येतो, हा फोर्टी एम एल आहे. तो तुम्हाला सत साडेसतराशेला पडतो.
कारण मी काही दिवसातून तीनच दिवसा
साडेसतराशेला येतो छोटावाला.
हां, मग पण माझं शेड नाही आहे.
तुमचा शेड नाही, त्याच्यामध्ये तीनच शेड येतात.
पण येणार असेल ना मागे पुढे काही?
लाईट नाही, लाईट, मीडियम, मीडियम, तर तीनच शेड येतात. लाईट, मीडियम, मीडियम
हां हां हां.
आणि न्यूट्रल, तीनच शेड येतात त्याच्यामध्ये.
ओ मम्मा.
तुमचा शेड येतच नाही त्याच्यामध्ये, स्मॉलरमध्ये नाही येत.
नाही, दुसऱ्या ब्रँडमध्ये वगैरे छोटा पॅक, कारण हा खूपच मोठा आहे आणि मी
ह्याच्यामध्ये पण जे दाखवलं तुम्हाला स्पायसीचं, त्याच्यामध्ये तर स्टँडर्ड साईज होती थर्टी एम, पण हा तुम्हाला लॉंग टर्मपर्यंत चालणार आहे.
आवडू चल.
तुमची दीड दोन वर्षाची इन्व्हेस्टमेंट आहे ती.
पण असं जवळून खूप पावडर नाही वाटत आहे बघ ना.
आपण ॲक्च्युली काहीच नाही लावलं ना, प्रायमर नाही लावलं, काहीच नाही, डायरेक्ट सनस्क्रीनवरती केलं आहे.
म्हणून.
तुम्ही प्रायमर किंवा तुमचं काहीतरी बेस्ट मॉइश्चरायझर लावणार. मी तुमची ट्रीटमेंट चालू आहे म्हणून मी सन स्किन केअर तुम्हाला दाखवलंच ना, कारण ट्रीटमेंट चालू असताना कसं ना स्किन खूप सेन्सिटिव्ह होते.
हम्म.
जर मी काही तुम्हाला दाखवले कच्चे प्रोडक्ट, काही सम ॲलर्जी झाली तर ते प्रॉब्लेम होतो, म्हणून मी तुम्हाला काही स्किन केअर दाखवलेलं नाही. थोडंसं तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर लावलं, त्यानंतर सनस्क्रीन त्यानंतर वापरलं ना तर ते चांगलं स्किनवरती बसेल. आता तुम्ही सकाळी लावली होती सनस्क्रीन, त्यामुळे ना फेस कसं आपण ए सीमध्ये जरी असलो तरी थोडं डस्ट वगैरे बसलेला असतो स्किनवर.
हम्म.
तर मी जे पण लावलं ना डॅप करते ना ते तसंच वाटणार तुम्हाला.
आणि.